सासवडच्या पालखी तळावर आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. या ठिकाणी आलेल्या सर्वच नेते मंडळींचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. मी सर्व प्रमुखांना विनंती करतो की आपण या ठिकाणी बसून घ्यायचं. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, आदरणीय चंद्रकांतदादा पाटील साहेब, या ठिकाणी मी मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब व चंद्रकांतदादा यांना विनंती करतो, गणेश पूजन, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार, त्याचप्रमाणे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन, तसेच धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या प्रतिमेचं पूजन, महात्मा ज्योतिबा फुले यांना या ठिकाणी अभिवादन, त्याचप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही प्रतिमेचे या ठिकाणी पूजन होणार आहे.
क्षत्रिय कुलवंश शिवराज महाराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी! जय! अखंड हिंदुस्थान कैवारी प्रभुसंकार समुद्र देव देश धर्म मराठी मनाचं मानबिंदू हिंदू अस्मितेचे शिरोमणी हिंदुस्थान हिंदू हिंदुस्थानचे एकमेव दैवत हिंदू हृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. एकनाथ भाई शिंदे तुम आगे बढ़ो, अजितदादा पवार तुम आगे बढ़ो, देवेंद्र भाऊ फडणवीस आगे बढ़ो.
या ठिकाणी सर्व महापुरुषांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन झालेलं आहे. यानंतर प्रमुख अतिथींचं स्वागत आपण या ठिकाणी करणार आहोत. मी या ठिकाणी विजय बापू शिवतरे, दिलीप बाबा यादव आणि माननीय हरिभाऊ लोळे यांना विनंती करतो की त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांचं स्वागत करायचे. त्यानंतर आदरणीय दुर्गाडे सर, आदरणीय वामनतात्या जगताप आणि राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष यांना विनंती करतो की त्यांनी अजितदादांचंही स्वागत करायचं. तदनंतर चंद्रकांत दादा पाटील यांचं स्वागत माजी आमदार अशोक भाऊ टेकवडे, माननीय जालिंदर भाऊ कामटे, माननीय निलेशजी जगताप व माननीय बाबासाहेब जाधवराव यांनी चंद्रकांत दादा पाटील यांचं स्वागत करायचं.
हॅलो दादा, डाउनलोड नाही होत. पासवर्ड
काळे, अशोक टेकावडे, रुपालीताई चाकणकर, ज्योतिताई वाघमारे, ममताताई लांडे, प्रदीप गारडकर, वासुदेव काळे, बाबाराजे जाधव, शरद सोनावणे, रमेश कोंडे, नाना भानगिरे, किरण साळवी, सचिन खरात, जालंधर कांबळे कामटे, दिलीप यादव, गणेश गोरे. मोठं व्यासपीठ आहे आपलं, त्यामुळे सर्व मान्यवर आणि पुरंदरमधील सर्व बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे मी सगळ्यात आधी विजय शिवतारे यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. सगळ्या टीव्हीवर चॅनलवर रोज विजय शिवतारे दिसायचे आणि मला फोन यायचे, अरे साहेब काय ते सांगा त्यांना, कारण महायुती आपण म्हणून निवडणूक लढवतोय. महायुतीमध्ये ही आपली निवडणूक जी आहे हे एक एक मतदारसंघ आपल्याला जिंकायचा आहे. मोदी साहेबांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करायचं आहे. ही निवडणूक ही वैयक्तिक निवडणूक, ही वैयक्तिक लढाई नाही,
स्टँड आहे ना, ते लावलं
ही विचाराची लढाई आहे, ही विकासाची लढाई आहे, ही परिवारवादाची लढाई नाही.
माझ्या स्टँडवर त्यांनी लावलं.
आणि म्हणून ही विकासाची लढाई, या देशाला पुढे नेण्याची लढाई आणि या देशाला महासत्तेकडे घेऊन जाणारे आदरणीय प्रधानमंत्री महोदय यांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवण्याची ही निवडणूक आहे. आणि म्हणून विजय शिवतारेंना सांगितलं मी, बापू आपण महायुतीतले आहोत, मी मुख्यमंत्री आहे, माझे तुम्ही कार्यकर्ते पदाधिकारी आहात, आणि म्हणून या निवडणुकीमध्ये दिलेला आपला महायुतीचा उमेदवार सुनेत्राताई अजित पवार यांना आपल्याला निवडून द्यायचा आहे. आणि तुमच्या उभं राहण्याने या महायुतीला तडा जाईल, या महायुतीचं नुकसान होईल, असं कुठलंही काम आपल्या हातून होता कामा नये. आणि मग ते अगदी जिद्दीला पेटले होते. लोकही माझ्याकडे आले 2 वेळा 3 वेळा, ते त्यांनी देखील आग्रह केला. शेवटी जनमत जे आहे, लोकमत जे आहे, लोकभावना त्यांना या निवडणुकीमध्ये उभं राहा म्हणून सांगत होत्या. आणि म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं तिघांनाही की मी कशासाठी उभा राहत होतो, कशासाठी माझा आग्रह होता, या लोकसभा मतदारसंघामध्ये कामं झाली पाहिजे, लोकांना न्याय मिळाला पाहिजे. त्याचं पत्रक त्यांनी आम्हाला दिलं. आणि माझ्याबद्दल कुठलाही संशय संभ्रम लोकांमध्ये निर्माण होऊ नये, कारण विजय बापू शिवतारे एकदा निर्णय घेतल्यानंतर पुन्हा पाठी आल्यानंतर माझ्यावर आरोप प्रत्यारोप जे लोक मला सांगत होते उभा राहा उभा राहा उभा राहा, तुम्ही नाही, इतर लोक तेच आरोप करतील. आणि म्हणून माझ्या जनतेच्या समोर तुम्ही येऊन या जनतेशी संवाद साधा. मी विजय बापूंना धन्यवाद देतो. या निमित्ताने तुमच्या सगळ्यांचं दर्शन मला झालं, तुमच्याशी मला बोलता आलं आणि या ठिकाणी आज एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित झाला. खरं म्हणजे दादा, ही टर्निंग पॉइंटची सभा आहे आपली. या मतदारसंघामध्ये विजयावर शिक्कामोर्तब या सभेने आज केलेला आहे. बापूचे अजून थोडे वाढवायला लागतील. आणि म्हणून आज मगाशी विजय बापूंनी सांगितलं, मी आग्रह केला, मी जनतेसाठी भांडलो, मी टीव्ही चॅनलवर मुलाखती दिल्या, परंतु तेव्हा माझी म्हणजे मी दुश्मनी करतो मनापासून, दोस्ती करतो मनापासून, असाच माणूस मला आवडतो. दोस्ती करो तो दिल से, दुश्मनी करो तो दिल से. आणि एकदा शब्द दिल्यानंतर तो शब्द मागे फिरवण्याचं काम आपल्याकडे नसतं. आणि म्हणून बापूंनी मला शब्द दिला. बापूंना कोणी फोन केला, बरेच लोक त्यांना सांगत होते, मलाही ते फोन करत होते, आम्ही विजय बापूला समजावतो. विजय बापू आता मी त्यांना सांगितलेलं आहे आणि नक्की विजय बापू एक शिस्तीचा शिवसैनिक आहे, बाळासाहेबांच्या विचारांचा शिवसैनिक आहे आणि म्हणून आपण जे सरकार बनवलंय हे सरकार बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार, आज गोरगरिबांच्या मनातलं सरकार. मगाशी अजितदादांनी सांगितलं काय निर्णय आम्ही घेतला.
असताना मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे अस्वस्थ होत होते. त्यांच्या मनामध्ये मी राज्याचा प्रमुख झालोय, भारतीय जनता पक्षाने 115 आमदारांचा पाठिंबा दिला, त्यामुळे आज महायुतीचं सरकार आले आणि ज्या जीवाभावाच्या सहकार्यांच्या करता मी मुख्यमंत्री झालोय आणि या राज्याचा सर्वांगीण विकास करण्याचा मी प्रयत्न करतोय, त्यावेळेस माझ्या जीवाभावाचे सहकारी जर अशा प्रकारची भूमिका घेऊन पुढे चालले तर मग मला तरी कशाला मुख्यमंत्री पद हवंय, मी कुणाकरता हे करणार? अशा प्रकारचा एक मनामध्ये त्यांच्या विचार यायला लागले आणि त्याच्यातली एक गोष्ट विजयरावांच्या कानावर गेली आणि विजयरावांच्या मनामध्ये क्षणात बदल त्या ठिकाणी झाला. विजयराव जेवढे त्या ठिकाणी एखाद्याच्या मागे लागले की त्याला सळो की पळो करून सोडतात, मग मागचा पुढचा विचार करत नाही. त्याच्यामुळं मी विजयरावांचं शत्रुत्व पण पाहिलंय आणि मधी वर्षा बंगल्यावर आम्ही असताना मी, विजयराव, एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस आम्ही सगळे जाऊन बसलो होतो. त्यावेळेस त्यांनी माझ्या हातात हात दिला, म्हणलं आता अजित पवार मैत्री काय असते ते देखील विजयराव तुम्हाला दाखवून देईल. अशा प्रकारची एक भूमिका. आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं वर्षा बंगल्यावर 2 तास बसलो होतो की मला माझ्या बारामती लोकसभा मतदारसंघातला भोरवेला मुळशी असेल, माझा पुरंदर हवेली असेल, माझा बारामती इंदापूर दौंड असेल, माझा खडकवासला असेल, या भागातले प्रश्न राज्य सरकारच्या अधिकारातले आणि केंद्र सरकारच्या अधिकारातले सुटले गेले पाहिजे. त्याच्या संदर्भातलं त्यांनी त्या ठिकाणी निवेदन त्याही दिवशी दिलं, आजही आमच्या हातामध्ये इथं उतरल्या उतरल्या दिलं. आणि त्यांनी पण स्वतःच्या भाषणामध्ये त्या गोष्टीचा उल्लेख केला. ते म्हणले मला स्वतःला काही नकोय, ज्या जनतेने माझ्यावर प्रेम केलं, ज्या जनतेने मला आमदार केलं, ज्या जनतेने मला राज्यमंत्री केलं, त्या भागातले प्रश्न जर नाही मी सोडवले तर मला झोप येत नाही. मला वेगवेगळ्या प्रकारचे आजार आहेत, परंतु त्या आजारावर मात करून मी लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या करता दिवस रात्र मेहनत करत असतो, कष्ट घेत असतो. आणि त्याच्यातनं एक एक गोष्टी त्यांनी सांगायला सुरुवात केली.
मित्रांनो, त्यांच्या ज्या गोष्टी आहेत त्या राज्य सरकारच्या अखत्यारीतल्या बऱ्याचशा आहेत. त्याच्यामध्ये नगरविकास खातं, पणन खातं, उद्योग खातं या तीन खात्याच्या विषयाच्या काही महत्वाच्या गोष्टी आहेत. एक आहे स्वतः मुख्यमंत्र्यांच्याकडे नगरविकास, उद्योग आहे मुख्यमंत्र्यांनी केलेल्या उदय सामंत यांच्याकडे, पणन आहे त्याच्यामध्ये अब्दुल सत्तारांच्याकडे, जलसंपदा आणि ऊर्जा खात्याचे प्रश्न आहेत आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे. त्याच्यामध्ये या सगळ्याला पैसा लागणार आहे, नियोजन करावं लागणार आहे, ते आहे अजित पवारकडे अर्थ आणि नियोजन खातं. आणि त्याच्यामुळं हे सगळे प्रश्न आम्ही तिघांनी मनामध्ये आणलं तर हे मला अवघड अजिबात वाटत नाही. मी मागच्याही वेळेस समोरच्या ग्राउंडवर बोलत असताना सांगितलं आणि आज देखील मुख्यमंत्र्यांच्या साक्षीने सांगतो. त्याच्यामध्ये देवेंद्रजींनी मला सांगितलं, खरं तर अजित मला या सभेला यायचं होतं, परंतु अमित शाह देशाचे गृहमंत्री आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये नांदेडला आले असताना तुम्ही पण नाही, मी पण नाही, एकनाथराव नाही, दिसायला बरं दिसत नाही आणि त्याच्यामुळं मी तिथं थांबतो, तुम्ही दोघं जण जावा, हे आपल्याला प्रश्न सोडवायचे आहेत. मित्रांनो, तुमच्या गुंजवणी धरणाच्या बद्दल आज राज्याच्या प्रमुखाच्या साक्षीने मी सांगतो, जी काही मागणी विजयरावांनी केलेली आहे आणि जी माझ्या पुरंदरवासियांची आहे, जी माझ्या वेगवेगळ्या गावांची आहे, ती मागणी करत असताना बोरवाल्यांना, तिकडच्या वेलावाल्यांना त्यांचाही कुठं अडचण न होऊन देता हे काम उद्याच्या काळामध्ये गतीनं युद्ध पातळीवर करून देण्याची जबाबदारी आमची आहे. हे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जन्मदिनाच्या दिवशी आम्ही तुम्हाला शब्द देतो. आणि मी हेही सांगतो की आज फक्त ह्या निवडणुकीच्या निमित्तानं मतं मागण्याच्या करता मला किंवा एकनाथराव शिंदेना यायचं नाही, अशा अनेक निवडणुका येणार आहेत, जाणार आहेत. ही निवडणूक झाल्यानंतर उद्याच्या विधानसभेला आम्हाला तुमच्या समोर यायचं आहे आणि त्याच्यामुळं काहीतरी थातूर मातूर सांगायचं आणि लोकांची दिशाभूल करायची ही आमची कामाची पद्धत नाही, ही आमची अवलाद नाही. हे पण आपण सगळ्यांनी या निमित्तानं लक्षामध्ये ठेवा. आणि त्याकरता या सगळ्याला निधी आणि राजकीय इच्छाशक्ती या सगळ्याची जोड पाहिजे आणि ते जोड देण्याचं काम एकनाथराव, देवेंद्रजी, मी, विजयराव आणि बाकीचे सगळे आम्ही सहकार्य करू अशा पद्धतीने ग्वाही मी आपल्या सगळ्यांना देतो. गुंजवणी प्रकल्पावर माझ्या बोरवेल्ला परिसरामध्ये, वांगणी माझे घर शिवगंगा खोऱ्यामध्ये तिथंही पाणी पाहिजे, तिथंही आपलीच लोक राहतात, त्याचाही सर्वे त्या ठिकाणी झालाय, त्याच्यामध्ये सुप्रमा पाहिजे. मित्रांनो, मागे ज्यावेळेस 2.5 वर्ष मी एकनाथराव शिंदे मागच्या सरकारमध्ये होतो त्यावेळेस 2.5 वर्षामध्ये 5-6 फक्त सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात आल्या. आताच्या काळामध्ये ज्या ज्यावेळेस सुधारित
सांगतो, इथे रोजगार उपलब्ध होणार असेल 1 लाख तर ते पहिल्या नंबरने ते काम सरकार करेल.
आणि त्याचबरोबर गुंजवणीच्या प्रकल्पामध्ये तेही युद्ध पातळीवर त्याला आपल्याला मार्गी लावता येईल. अजितदादा स्वतः इथं अर्थमंत्री आहे, त्यांना माहीत आहे की कुठल्या कामाला प्राधान्य द्यायचं. ते कधी कधी काही अशीच कामं येतात, ते कटकट थोडी करतात, परंतु पाण्यासारखी, सिंचन प्रकल्पासारखी, शेतकऱ्यांसारखी कामं शेतकऱ्यांच्या हितासाठी जे जे एवढे प्रकल्प येतात ते आम्ही तात्काळ मंजूर करतो, त्याला विलंब लावत नाही. आणि म्हणून समृद्धीसारखं ते लँड ॲक्विजिशन झालं रेकॉर्ड टाइम मध्ये, इतर राज्याचे लोक येऊ लागले, म्हणाले इतक्या कमी वेळात या जागा जमिनी कशा घेतल्या, लँड ॲक्विजिशन कसं झालं, त्यांना मी सांगितलं. स्वतः आम्ही गेलो त्यावेळेस देखील आमचेच काही लोक विरोधामध्ये मोर्चा काढायला लावत होते. मी त्यांना सांगितलं, मोर्चा काढला, विरोध केला आणि उद्या जर शेतकऱ्यांनी पैसे घेतले, मोबदले घेतले तर तोंड कसे पडायला लागेल. आणि मग मी जेव्हा रस्त्यावर उतरलो, लोकांमध्ये गेलो, त्यांना म्हणालो काय पाहिजे तुम्हाला? हे म्हणाले आमची बागायती जमीन आहे, आमची चांगली जमीन आहे, सुपीक जमीन आहे. त्यांना सांगितलं तुम्ही 2 एकर जमीन इथे आम्हाला दिली तर तुम्ही 4-5 एकर जमीन दुसरीकडे घ्याल, अशा प्रकारचा मोबदला आम्ही देणार. आणि मग गेलं 5 पट दिल्यानंतर स्वतः मी एका ठिकाणी बुलढाण्यावर, तो म्हणाले तुमच्या सरकारने इतरही प्रकल्प केले पण आम्हाला पैसे मिळाले नाही. मी म्हणालो बघा त्याच्याशी मला काही संबंध मला जोडू नका, पण हा प्रकल्पामध्ये मी आता तुम्हाला सांगितल्यानंतर खरेदी खत केल्यानंतर 2 ते 3 तासामध्ये तुमच्या खात्यात RTGS ने पैसे येतील. ते म्हणाले काय भरोसा? म्हणाले तुम्ही साक्षीदार म्हणून सही करा. अजितदादा मी तेव्हा साक्षीदार म्हणून मंत्री असताना सही केली आणि त्याचा मला 2-3 तासांनी फोन आला शेतकऱ्याचा, साहेब माझ्या खात्यात पैसे जमा झाले. हे सरकारचं काम. आणि म्हणून अशा प्रकारचे प्रकल्प जे आहेत आम्ही नेहमी सांगतो लोकांना विश्वासात घेऊन करा. लोकांच्यावर जोर जबरदस्ती अन्याय करून कुठलाही प्रकल्प आम्ही पुढे नेणार नाही, ही सरकारची भूमिका आहे. हे सरकारचं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून शिवतारे बापू तुम्ही जे जे काही सांगितलेलं आहे, काही कामं आपल्याला आता सुरू करता येतील, काही कामं जी आहेत आचारसंहितेनंतर आपल्याला करता येतील. त्यासाठी एक आपण बैठक घेऊ, त्या बैठकीमध्ये सारासार चर्चा करून या मतदारसंघ पुरंदरमध्ये जे जे काही आपल्याला करायचं आहे ते आपण केल्याशिवाय राहणार नाही, कारण आम्ही तिघांनी मिळून तुम्हाला शब्द दिलेला आहे. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगेन की हे निवडणूक जी आहे ही देशाची आहे, ही निवडणूक देशाच्या विकासाची आहे, ही निवडणूक देशाच्या प्रगतीची आहे. आणि तुम्हाला मी सांगतो की गेल्या 2014 साली जेव्हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब झाले त्याच्या पूर्वीचा काळही आपण पाहिला.
काय काळे पाहिला आपण, घोटाळे, भ्रष्टाचार, दंगली, बॉम्बस्फोट. आज 10 वर्षामध्ये एकही अशा प्रकारची घटना घडली. गेले 50-60 वर्षामध्ये जे काम झालं नाही ते काम 10 वर्षात झालंय. 10 वर्षात झालं. केंद्रातही झालंय, राज्यात झालंय. रेल्वेचं असेल, विमानतळांचे असतील, एअर कनेक्टिव्हिटी असेल, रस्ते असतील, हे सगळे विकासाची कामं या ठिकाणी दिसतात. या देशाची अर्थव्यवस्था आज आपल्या 150 वर्ष ब्रिटिशांनी राज्य केलं, मोदी साहेबांनी त्यांनाही मागे टाकलं. 10व्या 11व्या नंबर, 5व्या नंबरवर अर्थव्यवस्था आणली. आज त्यांनी निर्धार केलाय 3ऱ्या नंबरवर आणणं, 5 ट्रिलियन डॉलरचा इकॉनॉमी करणं, त्याच्यामध्ये आपलाही वाटा 1 ट्रिलियन डॉलर, आपलाही महाराष्ट्राचं योगदान त्याच्यामध्ये राहणार आहे. आणि म्हणूनच ही निवडणूक ही वैयक्तिक नाही, ही विकासाची आहे. मग अशी जेजुरीला देखील दादांनी सांगितलं की या ठिकाणी पैसे कमी पडणार नाही. दादा या 15 वर्षामध्ये या मतदारसंघाचा मला विजय बापू सांगत होते, खेळ खंडोबा झाला, ते काही काम झालं नाही. फक्त बोलून भाषण करून होत नाही, तर प्रत्यक्ष कृती करावी लागते. लोकांना काय हवं नको ते पाहावं लागतं. ते म्हणाले इथं खेळ खंडोबा झाला, आता जेजुरीला तुम्ही पैसे दिले, आता खंडोबाचा आशीर्वाद सुनेत्राताईच्या पाठीशी खंबीरपणे आहे, त्यामुळे आपला विजय पक्का. आता शिवतारे बापू सोबत अजितदादांचे आहेत, अजित आणि विजय सोबत असल्यामुळे या निवडणुकीमध्ये 2 लाखाच्या पेक्षा जास्तीचं मताधिक्य मिळालं पाहिजे, अशासाठी ही सभा लावलेली आहे. आणि म्हणून सुनेत्राताईला मत म्हणजे देशाच्या विकासाला मत, घड्याळाला मत म्हणजे नरेंद्र मोदीजींना मत, अशा प्रकारची भूमिका आपल्याला घ्यायची आहे. आपण महायुतीमध्ये आहोत, काही ठिकाणी धनुष्यबाण आहे, काही ठिकाणी घड्याळ आहे, काही ठिकाणी कमळ आहे. आपल्याला वाटेल कसं बटन दाबू, पण हे बटन दाबावंच लागेल, कारण तुम्ही दाबलेलं बटन त्यातून मिळालेलं मत हे मोदीजींना मिळणार आहे, देशाच्या प्रगतीला मिळणार आहे, देशाच्या विकासाला मिळणार आहे. आज 370 कलम हटवण्याची हिंमत कुणाची होती? बोले आग लगाए, हे होईल ते होईल. अरे देशाचे सैनिक मरत होते.
आमदार अशोकराव टेकावडे, विश्वास देवकाते, जालिंदर कामटे, ज्योतिताई वाघमारे, नाना भानगिरे, सचिन खरात, दिलीपबाबा यादव, निलेश जगताप, हरिभाऊ लोंढे, उत्तम धुमाळ, वामनतात्या जगताप, गणेशआबा ढोरे, प्रशांत भाडळे, अतुल मस्के, डॉक्टर ममताताई शिवतरे, विराज काकडे, राजलक्ष्मी भोसले, संभाजी होळकर, स्नेहलताई दगडे, संदीप हरपळे, केशव कामटे, स्वातीताई टकले, बाळासाहेब कामटे, शरद जगताप, बाजीराव सायकर, राहुल चोरगडे, अनेक माझ्या भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, RPIचे घटक, सगळे आमचे मित्रपक्ष महायुतीचे, याचे उपस्थित असणारे सर्व सन्मान्य आजी माजी पदाधिकारी, माझ्या पुरंदर विधानसभा मतदारसंघातनं पुरंदर आणि हवेलीच्या परिसरातून आलेले सर्व मतदार बंधू भगिनी, सर्व पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो, आज महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती. मी सुरुवातीलाच महात्मा ज्योतिबा फुले यांना विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. आज रमजान ईद पण आहे. मी ईद मुबारक, ईदच्या पण मी मनपूर्वक माझ्या मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो. मित्रांनो, आज अनेकांचं लक्ष या सभेवर अवलंबून. मी आपल्याला सुरुवातीला सांगतो, राजकीय जीवनामध्ये कुणीच कुणाचा शत्रू नसतो आणि कुणीच कुणाचा कायमचा मित्र नसतो. गेले 75 पेक्षा जास्त काळ या देशाला स्वातंत्र्य मिळून झाला. अनेक चढ उतार अनेक पिढ्यांनी बघितले. तसं आपण पण आता देशामध्ये काय चाललं ते बघता. मी पहिल्यांदा पुरंदरवासियांना सांगतो की बाबांनो, 140 कोटी जनतेचा कारभार उद्याच्या 5 वर्षाच्या काळामध्ये कोणाच्या हातामध्ये द्यायचा हे ठरवणारी उद्याची निवडणूक आहे, लोकसभेची निवडणूक आहे.
हा सर, बोला ना. गेलं की हे लाईट हा लाईट हे लागलं गेलं होतं.
ही वावकीची गावकीची निवडणूक नाही.
चेंज करू का? टॉर्च चेंज करू का?
आपण अनेक गाव पातळीवरच्या निवडणुका बघितल्या, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सहकारातल्या मार्केट कमिटीच्या निवडणुका बघितल्या. त्या निवडणुका वेगळ्या अर्थाने चालतात, परंतु देश आणि 18 पगड जातीला, 12 बलुतेदारांना, शेवटच्या माणसाला न्याय देण्याची धमक आणि ताकद आज देशामध्ये जे वेगवेगळे राजकीय पक्षाचे नेते काम करतायत त्यांच्याकडे जर नजर टाकली तर कोण या देशाला मजबूत अशा प्रकारचं नेतृत्व देऊ शकतो, अशा प्रकारचा विचार एक मतदार म्हणून आपण केला तर मित्रांनो, अतिशयोक्ती नाही, एकच नाव सर्वांच्या समोर येतं आणि ते म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं.
ओके. काय म्हणता? इकडे लाईट पंखा लागलाय ना बटन.
ही वस्तुस्थिती आहे, कारण मी पण एकेकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना विरोध करणारा कार्यकर्ता होतो, परंतु त्यावेळेस त्यांचं पुढचं विजन काय, त्यांची भूमिका काय, जगामध्ये भारताकडे बघण्याचा दृष्टिकोन काय राहणार आहे आणि हे नेतृत्व करत असताना ज्याचा उल्लेख चंद्रकांत दादा पाटलांनी केला की त्यांच्या काळामध्ये जे जे निर्णय घेतले ते भारत मातेकरता घेतले, भारतीयांच्या करता घेतले.
हा, ओके आहे का?
आज आजूबाजूचे कोणतेही आपले शत्रू राष्ट्र वाकड्या नजरेने आपल्याकडे बघत नाही. आजूबाजूच्या बहुतेक देशांची दयनीय अवस्था झाली. पाकिस्तान घ्या, श्रीलंका घ्या, काय अवस्था झाली तुम्ही पाहताय, काय तिथली परिस्थिती आहे. किंवा पंतप्रधान ज्यावेळेस परदेशात जातात किती प्रचंड उत्साहाने परदेशी माणूस किंवा तिथला भारतीय माणूस त्यांचं स्वागत करत असतो. त्याच्यामध्ये त्यांच्या शब्दाला महत्व देत असतो, पाठिंबा देत असतो. अशा प्रकारचं चित्र गेले 10 वर्ष आपण पाहतोय. आजही ज्यावेळेस एकनाथराव शिंदे, मी, देवेंद्र फडणवीस साहेब पंतप्रधान आपल्या राज्यामध्ये येतात, प्रोटोकॉल प्रमाणे आम्हाला हजर राहावं लागतं आणि आम्ही चर्चा करतो, त्यावेळेस पुढे अजून काय करायचं, उद्याची निवडणूक पार पडल्यानंतर कुठले कुठले निर्णय आपल्याला तातडीने घ्यायचे, सतत भारताचा विचार हा त्यांच्या मनामध्ये असतो आणि त्यामुळे ही निवडणूक अतिशय महत्वाची आहे. मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही अनेक खासदार निवडून दिलेले, मलाही एकदा निवडून दिलं, परंतु त्या प्रत्येकाच्या काळातली कारकीर्द आपण बघितली. आता जो उमेदवार महायुतीचा म्हणून घड्याळाचं चित्र देऊन तुमच्या समोर आम्ही दिलेला आहे, तोही उमेदवार पहा, त्याच्यामध्ये पाठीमागे 3 वेळेला खासदार म्हणून दिलेला उमेदवार, त्यांची 15 वर्षामध्ये काय कामं झाली ती पहा. मी एकनाथ शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्र्यांच्या साक्षीने सांगतो की यामध्ये माग ज्या 15 वर्षाकरता उमेदवार तुम्ही निवडून दिला खासदार म्हणून, त्यांच्यापेक्षा जास्त चांगलं आणि विकासाचं काम आणि केंद्राचा निधी आत्ताचा तुम्हाला दिलेला उमेदवार आणल्याशिवाय आम्ही कुणी गप्पा बसणार नाही. तुम्ही म्हणाल असं कसं बोलता? मित्रांनो, ज्याचा उल्लेख विजयराव शिवतारे यांनी केला, आम्ही देखील सरकारमध्ये कधी होतो.
फेसबुक लाईव्ह करणारे लोक पाहिजे आपल्याला का काम करणारा प्रत्यक्ष माणूस पाहिजे? आज मी आपल्याला एवढंच सांगतो की आम्ही काम करणारे लोक आहोत, फील्डवर उतरून काम करणारे आहोत. एखादं संकट, आपत्ती, दुर्घटना आली तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळे मंत्री सामोरे जातात. फक्त एसी कॅबिन मध्ये बसून फोन करून आदेश देत नाही, हे करा, ते करा, ते करा. हे असं सरकार आहे, हे आपलं सरकार आहे. आज आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असलो तरी सुद्धा कार्यकर्ता म्हणून काम करतो, कार्यकर्त्या सुखदुःखामध्ये धावून जाण्याचं काम करतो. म्हणून विजय बापू शिवतारे आज मला माझा एक कार्यकर्ता, माझा एक पदाधिकारी मला घालवायचा नव्हता. हा संवेदनशील एकनाथ शिंदे आहे. कार्यकर्ता घडवायला वेळ लागतो, गमवायला वेळ लागत नाही. एक एक कार्यकर्त्याला जपायचं असतं.
कार्यकर्ता घडवायला खूप वर्ष जातात, बनवायला काही मिनिटं जातात. आणि म्हणून आम्ही जो धाडस केलं, आम्ही जो उठाव केला, तो याच्यासाठी केला, कार्यकर्ता पक्ष शिवसेना धनुष्यबाण वाचवण्यासाठी. आणि म्हणून आज महायुती भक्कम होत चालली आहे. अजितदादा शिवसेना भाजपा युतीचं सरकार लोकांच्या मनातलं निर्माण झालं. युती म्हणून आपण लढलो, सरकार बनवलं दुसऱ्यांबरोबर. ते सरकार चालू असताना अजितदादा विकासाच्या मुद्द्यावर आले, सरकार अजून मजबूत झालं. काही लोक सांगत होते आज सरकार पडणार, उद्या पडणार, परवा पडणार. त्यांना खरा ज्योतिषी भेटतच नव्हता. मी त्यांना सांगितलं, मी पाठवू का? अरे सरकार अधिकाधिक मजबूत होत गेलं. काम करणारं सरकार आहे, 24/7 काम करणारे सरकार. मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक लोक दादा आले.
सत्कार करायचा आहे, पण तत्पूर्वी एक मोठा हार आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी सर्वच नेते मंडळी एका हारामध्ये महायुतीचे यायला पाहिजेत. सर्वांचं स्वागत. अरे भरपूर मोठे, आणखी बाकीचे लोक या. समोरच्या बाजूला व्हा, समोरच्या बाजूला व्हा.